श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे 26 फेब्रुवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे mahashivratri. तर mahashivratri ही तिथी जी आहे, हा सण जो आहे तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि खूप खास मानला जातो, कारण mahashivratri ही तिथी भगवान शंकराला समर्पित असते. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला mahashivratri ही तिथी साजरी केली जाते. या दिवशी सर्वजण देवाधिदेव महादेवांची पूजा उपासना करतात, उपवास ठेवतात, शिवलिंगावरती जलाभिषेक करतात. कारण अभिषेक करणं, महादेवांची सेवा करणं हे अतिशय अतिशय शुभ मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी रुद्राभिषेक केल्याने विशेष पुण्यफळ प्राप्त आपल्याला होत असतं असं देखील म्हटलं जातं. या दिवशी व्रत करून भगवान शिवशंकराची पूजा केल्याने महादेवाच्या कृपेने व्यक्तीचे सर्व दुःख दारिद्र्य दूर होते आणि त्याला सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य प्राप्ती होते. या महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे पृथ्वीवरती कितीतरी अधिक पटीने खूप जास्त प्रमाणात जागृत असते. त्यामुळे या काळात केलेले उपाय, सेवा ज्या आहेत तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही सांगितले जाणारे जे काही प्रभावी उपाय आहेत तर ते केले जात असतात. तर असाच आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. तर बघा, उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी देखील चालेल, परंतु या ठिकाणी आपल्याला फक्त असा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा लावल्याने साक्षात देवाधिदेव महादेव आणि माता पार्वती तुमच्यावरती प्रसन्न होईल, शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल आणि सात पिढ्यांचं जे काही दुःख दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट होऊन जाईल. तर आता हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मात दिव्याला विशेष महत्त्व आहे. दिव्याला प्रकाशाचं आणि ज्ञानाचं प्रतीक मानलं जातं. ज्योतिषशास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मकतेचं प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचं एक साधन देखील मानलं जातं. आणि म्हणूनच जेव्हा आपण एखादी पूजा सेवा करतो, उपाय करतो, तर ती पूजा किंवा ती सेवा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम आपण दिवा जो आहे तर तो लावून घेत असतो.
जेणेकरून आपला जो उपाय आहे तर तो किंवा आपली जी काही सेवा आहे तर ती भगवंतापर्यंत लवकर पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. आणि यामुळे धार्मिक दृष्टिकोनातून दिव्याला अतिशय अत्यंत महत्त्व आहे. दिवा लावल्याशिवाय कोणतेही धार्मिक कार्य हे पूर्ण होत नाही आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला देवाधिदेव महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि माता देवी पार्वतींना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांचा अखंड स्वरूपात आपल्याला कृपा आशीर्वाद मिळावा यासाठी आपल्याला बरोबर इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुमच्या मनात जर एखादी इच्छा असेल, कष्ट आणि मेहनत करूनही ती इच्छा पूर्ण होत नसेल तर उद्या तुम्ही हा जो दिवा आहे तर तो दिवा लावल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती साक्षात देवाधिदेव महादेव हे नक्कीच पूर्ण करतील. फक्त उपाय करताना पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून आपल्या मनामध्ये भाव असणं हे खूप गरजेचं आहे, तरच आपल्याला त्या सेवेचं उपायांचं फळ जे आहे तर ते मिळत असतं. नाही तर म्हणतात ना, मनी नाही भाव आणि देवा मला पाव. तर आपण त्या एखाद्या वेळेस काय करतो, नुसतं आपण पूजा करत चालतो, पूजा करत चालतो आणि आपल्या मनामध्ये काही श्रद्धा नसते, आपण करायचं म्हणून करत असतो. तर तसं करायचं नाही, मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने केलेली भक्ती जी आहे तर ती नक्कीच परमेश्वरापर्यंत पोहोचत असते आणि त्या भक्तीचा, त्या सेवेचा, उपायाचा आपल्याला नक्कीच फायदा हा होत असतो, लाभ मिळत असतो. त्याचबरोबर अशा लोकांमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये जर अडचणी अडथळे येत असेल तर असा शत्रुदोष नष्ट होण्यासाठी, शत्रू त्रास असेल, हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर घरामध्ये जर सतत तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल किंवा आलेला जो पैसा आहे तर तो घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुम्हाला कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल तर तुम्ही हा उद्याच्या दिवशी हा जो एक दिवा आहे तर तो नक्की लावा. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि काळे तीळ टाकून तुम्हाला उद्याच्या दिवशी स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे आपल्याला परिधान करायचे आहे. आपल्या देवघरातील देवी देवांची पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्याची आपल्याला विधिवत पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता यामध्ये पहिला जो उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तो बघा, हा सकाळीच आपल्याला करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता उपाय करण्यासाठी आपल्याला थोडीशी गव्हाची कणिक पीठ जे आहे तर ते घ्यायचं आहे. आपल्याला त्या पिठामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हळदीने आपल्याला याचा घट्ट असा उंडा तयार करून घ्यायचा आहे आणि कणकेचा आपल्याला एक चौमुखी दिवा जो आहे तर तो तयार करून घ्यायचा आहे, बनवायचा आहे दिवा चारमुखी आपल्याला. आता चार दिशेला चार वाती येतील असा तुम्हाला चौमुखी दिवा तयार करायचा आहे. यानंतर दिव्यामध्ये तुम्हाला थोडंसं तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. यानंतर चार दिशेला चार वाती लावायच्या आहे. एक कापुराची वडी तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि जे 5 काळी मिरी आहेत तर ते त्या दिव्यामध्ये तुम्हाला आवर्जून टाकायचे आहे. यानंतर खाली एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसं हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती अखंड तांदूळ टाकायचे आहे आणि तांदूळावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो दिवा ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे. एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, दिवा लावून घ्यायचा आहे आणि यानंतर तिथे बसून आपल्याला 11 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे आणि 21 वेळा शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो हा मंत्र आपल्याला पठण करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीचं नामस्मरण करायचं आहे. सोबतच गणपती बाप्पांचं देखील आपल्याला नामस्मरण करायचं आहे. आपल्याला सोबतच कार्तिकेय स्वामींचं आवर्जून नामस्मरण करायचं आहे. माता अशोक सुंदरीचं आपल्याला स्मरण करायचं आहे, कारण ही जी मुलं आहेत तर ही जी पुत्र आहेत तर ती देवाधिदेव महादेवांची मुलं आहेत, पुत्र आहेत, त्यामुळे आपल्याला त्यांचं देखील ध्यान करायचं आहे, त्यांचं देखील स्मरण करायचं आहे. गणपती बाप्पांचे नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरातील ज्या काही अडचणी आहेत, आयुष्यामध्ये जे काही अडथळे आहेत तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आणि यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या दरवाजावरती जो आपला उंबरठा असतो तर त्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. आता जर तुमच्या घराला उंबरठा नसेल तर मग हा दिवा आता तुम्हाला कुठे ठेवायचा आहे? देवघरामध्ये जे शिवलिंग आहे तर तिथे तुम्हाला लावायचा आहे. जेवढा वेळ हा दिवा तेवत राहील तेवढा वेळ राहू द्या. जेव्हा दिवा शांत होईल त्यावेळी ते तांदूळ आणि तो दिवा एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे आणि तिथे असणारे जे काही पशु पक्षी कीटक मुंग्या येऊन ते दिवा ते खाऊन जातील. याचं पुण्य आपल्याला नक्कीच मिळेल. आपल्याकडून एक अन्नदान देखील होत असतं. त्याचबरोबर हा जो पुढचा उपाय मी तुम्हाला सांगत आहे तर हा उपाय संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. उद्या संध्याकाळी म्हणजेच तुम्हाला प्रदोष काळामध्ये करायचा आहे. आता प्रदोष काळ केव्हा तर 5:30 वाजल्यानंतर 7:30 वाजेपर्यंत आपला हा प्रदोष काळ असतो. तर त्या वेळेमध्ये आपल्याला हा जो एक दिवा आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. कारण आपल्या शास्त्रामध्ये झाडांना वनस्पतीमध्ये देवी देवता वास करत असतात असं देखील म्हटलं जातं. या महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या झाडाखाली आपल्याला दिवा लावायचा आहे. असं केल्याने माता पार्वती आणि देवाधिदेव महादेव हे आपल्याला प्रसन्न होतात आणि व्यक्तीला अखंड स्वरूपात कृपा आशीर्वाद नक्कीच देतात. कारण शिव महापुराणामध्ये सांगितलं आहे की जो व्यक्ती महाशिवरात्रीला बेलाच्या झाडाच्या मुळापाशी दिवा लावतो त्याला नक्कीच पुण्य प्राप्त होतं. भगवान शिवशंकर हे बेलाच्या वृक्षाच्या मुळाशी राहतात, त्याला लिंग स्वरूप देखील म्हटलं जातं. याशिवाय बेलपत्राच्या झाडावर देवी माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे इथे दिवा लावल्याने देवी माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी आपल्याला तिथे देखील एक कणकेचा दिवा तयार करून तुम्ही लावून बघा, तुम्हाला काय अनुभव येतो. सेम आपण जसा चौमुखी दिवा तयार केलेला आहे त्याच प्रकारे आपल्याला उद्याच्या दिवशी देखील कणकेचाच दिवा तयार करायचा आहे. कणिक मळताना आपल्याला हळद टाकायची आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आणि तो पिवळा दिवा तयार करायचा आहे. दिवा शिजवायचा नाही, उकडायचा नाही, कच्चाच दिवा आपल्याला त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. गाईचं तूप तुमच्याकडे नसेल, म्हशीचं असेल तर त्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला तुपामध्ये टाकायची आहे, 2 लांबड्या वाती टाकायच्या आहे. आणि आपण जसं शिवलिंगाचं देवाधिदेव महादेवांचं पूजन करतो त्याचप्रमाणे आपल्याला बेलाच्या झाडाचं देखील पूजन करायचं आहे. आणि हा जो दिवा आहे तर तो बेलाच्या झाडाखाली उद्याच्या दिवशी तुम्हाला उत्तरेकडे म्हणजे वातीचं जे तोंड आहे, दिव्याचं जे तोंड आहे तर त्या दिव्याचं तोंड उत्तरेकडे येईल. अशा पद्धतीने तुम्हाला बेलाच्या झाडाखाली उद्या आवर्जून प्रदोष काळामध्ये तुम्ही केव्हाही लावू शकता. 5:30 नंतर उद्या रात्री तुम्ही अगदी 12 वाजेपर्यंत हा जो दिवा आहे तो लावून बघा आणि पुढच्या महाशिवरात्रीपर्यंत तुम्हाला काय फरक जाणवतो नक्की बघा. हा उपाय तुम्ही कंटिन्यू 5 सोमवार करून बघा. नाही तुम्हाला 5 कंटिन्यू सोमवार जमलं तर महिन्याला, प्रत्येक महिन्याला शिवरात्री तिथी येते, तर त्या शिवरात्री तिथीला तुम्ही हा उपाय करून बघा. ज्यांना नाही शिवरात्रीला झालं त्यांनी प्रदोषच्या दिवशी करून बघा. का हा दिव्याला आपण आता दिवा ज्यावेळी हा बेलाच्या झाडाखाली प्रज्वलित करणार आहे त्यावेळी दिव्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. दिवा आपल्याला डायरेक्ट जमिनीवर ठेवायचा नाही. एखादा तुम्ही विड्याचं पान घेऊ शकता किंवा दुसरं एखादं झाडाचं पान घ्या, त्यावरती आपल्याला हा विडा ठेवायचा आहे किंवा अक्षदांचं किंवा फुलांचं आसन तुम्हाला दिव्याखाली द्यायचं आहे. आणि नंतर हा दिवा जो आहे तर तो उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि माता देवी लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बेलाच्या झाडाला हात लावून तुमची जी काय पैशाविषयीची समस्या असेल, अडचण असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी बेलाच्या झाडाखाली दिवा लावल्याने महादेवांचा आणि माता पार्वतीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. कारण बेलपत्राचं झाड हे भगवान शंकराची आवडती वनस्पती आहे आणि म्हणूनच बेलाच्या पानाशिवाय त्यांची पूजा देखील पूर्ण होत नाही. तसेच दिवा 10 दिवा लावल्याने धनप्राप्ती होते, नोकरी आणि व्यवसायामध्ये देखील प्रगती होते. हा दिवा लावल्यानंतर त्या झाडाखाली बसून तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि स्त्रियांनी हा उपाय करत असताना नमः शिवाय ओम या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपली इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. ज्यांना सकाळी शक्य झाला चौमुखी दिवा तयार करणं त्यांनी सकाळी लावा. ज्यांना सकाळचा नाही शक्य झाला त्यांनी उद्या सायंकाळच्या वेळी बेलाच्या झाडाखाली मात्र हा दिवा लावून बघा. कारण बेलाचं झाड हे माता पार्वतीच्या अश्रूपासून तयार झालेलं आहे, म्हणून ह्या झाडाला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे, पवित्र आहे आणि अत्यंत प्रभावी देखील हे बेलाचं झाड आहे. त्यामुळे या झाडाला खूप महत्त्व आहे. म्हणून आपल्या उद्याच्या दिवशी हे जे काही उपाय आहे तर ते करायचे आहे. कारण उद्याचा महाशिवरात्रीचा दिवस जो आहे तर तो खूप शुभ आणि प्रभावशाली मानला जातो महादेवांच्या सेवेसाठी. त्यामुळे आपल्याकडनं ज्यांना मंदिरामध्ये सेवा करणं शक्य नाही त्यांनी घरी केली तरी देखील चालणार आहे, काही हरकत नाही. उद्या आपल्या घरातल्या शिवपिंडीवरती शिवलिंगावरती रुद्राभिषेक करा, दारिद्र्य दहन स्तोत्र वाचा. तुमच्या नक्की ज्या काय समस्या अडचणी असेल त्या नक्कीच दूर होतील आणि तुम्हाला तुमचे जी काय संकटे विघ्ने आहेत तर ते दूर होतील आणि तुमचे पैसा येण्याचे मार्ग जे काय आहेत तर ते नक्कीच खुले होतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.